आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक अतिशय महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी. नेपाळमध्ये पुन्हा एकदा विमान अपघात झालेला आहे आणि विमान जळून खाक झालेलं आहे. सूर्या एअरलाइन्सचं हे विमान आहे. एक महिना गॅरेजमध्ये होतं, ते दुरुस्त आहे की नाही हे पाहण्यासाठी विमानात इंजिनियर्ससह पायलट बसलेले होते. पण विमानानं टेक ऑफ घेताच काही सेकंदात एअरलाइन्सच्याच परिसरात हे विमान कोसळलेलं आहे. राजधानी काठमांडूमधील त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळावर टेक ऑफ दरम्यान सौर्य एअरलाइन्सच्या विमानाला अपघात झाला. सौर्य एअरलाइन्सच्या विमानात वैमानिक, कर्मचारी आणि 17 इंजिनियर्स असे मिळून 19 जण होते. त्यापैकी 18 जणांचे मृतदेह सापडलेले आहेत. एका पायलटला सुरक्षित बाहेर काढण्यात यश आलंय. जखमी पायलटवर सध्या रुग्णालयात ICU मध्ये उपचार सुरू आहेत. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात हवाई वाहतूक तज्ज्ञ मंदार भारदे यांच्याकडून. मंदारजी, तुमचं प्रथमतः NDTV मराठीमध्ये स्वागत. माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा असेल, लहान विमानांचा धोका अधिक असतो का?
नाही, लहान मोठ्या विमानाच्या आकारावर विमानाचा धोका असं काही असत नाही. आत्ता जी सगळी चित्र मी आपल्या वाहिनीवर पाहतोय त्याच्यामध्ये लक्षात असं येतं की आपण समजून घेऊयात की जास्त धोका हा नेहमीच टेक ऑफ झाल्यानंतरची पहिली काही सेकंद आणि लँडिंगची शेवटची काही सेकंद हा तुलनेनं जास्त धोकादायक असतं. ज्यामध्ये पायलट्सना कंट्रोल करण्यासाठी म्हणून हातामध्ये ना अवधी असतो ना पुरेशी पॉवर उपलब्ध असते आणि ते अगदी मिझरेबल कंडिशनमध्ये असतं. आत्ता दिसतंय ते असं दिसतंय की त्या पहिल्या काही सेकंदांमध्ये त्याला टेक ऑफ झाल्यानंतर काहीतरी अशा प्रकारे त्याच्या आयदर पायलटचा कंट्रोल सुटलं आपण म्हणू शकतो किंवा त्याच्या इंजिन्समध्ये आणि इतर गोष्टींमध्ये असा काही बिघाड तयार झाला की ते आवरणं शक्य झालं नाही. आपल्या लक्षात येईल की जेव्हा टेक ऑफ करतंय त्यावेळेला सर्वाधिक फ्युएल विमानामध्ये असतं आणि आकाशातून एखादा बॉल पडावा तसं विमान आत्ता ते पडलेलं दिसतंय आणि स्वाभाविकच सर्वाधिक फ्युएल, पायलटच्या हातामध्ये उपलब्ध नसलेला वेळ, या सगळ्यामुळे ही इतकी मोठी दुर्घटना घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे जी चित्र दिसत आहेत त्यावरून.
अगदीच. उड्डाण भरण्याआधी तांत्रिक चाचण्या केल्या जातात का?
हो, आता फारच गमतीचं असं आहे दुर्दैवाने की हे एवढी 17-18 जण जर का हे मेजर इन्स्पेक्शन मधून बाहेर पडल्यानंतरच्या ट्रायलसाठीच फ्लाइंग होतं तर इतके 17-18 जण त्यावेळेला बोर्डवर का होते हे थोडंसं अनाकलनीय मला वाटतंय की हे इतके जण कुठे निघाले होते. कारण नॉर्मली 2 किंवा फार फार तर 3 इंजिनियर्स बोर्डवर असणं हे मी समजू शकतो की जे त्या त्या वेळेला पॅरामीटर्स चेक करतात, जे त्यांनी दुरुस्ती केलेली आहे त्या दुरुस्तीनुसार ते सगळे इन्स्ट्रुमेंट काम करतायत की नाही याचे डिजिटल रिपोर्ट्स त्यांना मिळू शकतात आणि हे असेस करण्यासाठी म्हणून हे सगळे बोर्डवर असतात. पण 18 हा नंबर काय आहे हे मलाही थोडं अनाकलनीय आहे की इतकी जण का विमानामध्ये होती त्यावेळेला, जर हे ट्रायल फ्लाइंग होतं तर.
अगदीच. आपण जर
ही टेस्ट फ्लाईट होती असं दिसतंय, त्यामुळेच हे कळत नाहीये की का बरं इतकी लोक विमानात होती.
अगदीच ही पण याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होण्यासारखी गोष्ट आहे नक्कीच. याचाही उलगडा लवकरच केला जाऊ शकतो नेपाळकडून. नेपाळमध्ये आपण जर पाहिलं तर अनेक वेळा विमानाच्या अपघातांच्या घटना आपण पाहिलेल्या आहेत. तर नेपाळची भौगोलिक स्थिती याच्याशी कारणीभूत ठरतीये का? त्याची भौगोलिक स्थिती नेमकी कशी आहे?
पण या स्पेसिफिक दुर्घटनेच्या बद्दल भौगोलिक स्थितीचाही काही, हो हे खरं आहे की नेपाळमध्ये काही विमानतळं ही खूप क्रिटिकल ठिकाणी आहेत, ते तिथे नेहमी वेदरचे इश्यू असतात हेही खरं आहे. पण काठमांडू हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. सो काठमांडूच्या आजूबाजूला कुठल्या भौगोलिक परिस्थितीमुळे दुर्घटना होईल अशी परिस्थिती, विमानतळाच्या परिसरात ते विमान कोसळलेलं आहे. सो भौगोलिक परिस्थितीचा अँगल या अपघाताला असेल असं मला अजिबात वाटत नाही.
अगदीच. मिळालेल्या माहितीनुसार विमान महिनाभर आधीपासून गॅरेजमध्ये उभं होतं असं सांगितलं जात आहे. मग अशा विमानाची रिस्क किती असते? मग अशा विमानात तब्बल 19 जण होते, हे देखील थोडंसं गांभीर्याने याकडे बघितलं पाहिजे ना.
मोठ्या इन्स्पेक्शन मधून विमानाने बाहेर येणं आणि ते आल्यानंतर त्याने पुन्हा सर्व्हिसमध्ये येणं ही जगभरामध्ये घडणारी अगदी रुटीन गोष्ट आहे. हे भारतातही होतं आणि जगभरामध्ये होतं. त्या विमानाला पुन्हा सर्व्हिसमध्ये आणण्यासाठी म्हणून त्याच्या ऑन ग्राउंड पहिल्यांदा सर्व टेस्ट केल्या जातात आणि सगळी इक्विपमेंट ही त्याच्या सर्वोच्च क्षमतेने आधी ग्राउंडवर वापरून बघितली जातात. जे ज्या त्यांनी काय कशासाठी ते एक महिना ग्राउंड होतं मला माहिती नाही, परंतु ज्या कुठल्या इक्विपमेंटसाठी किंवा ज्या कुठल्या मेंटेनन्ससाठी ते ग्राउंडवर असेल ते आधी ग्राउंडवर खात्री करून घेतली जाते की ते सगळे इन्स्ट्रुमेंट्स व्यवस्थित परफॉर्म करतायत आणि त्यानंतरच मग त्याची एअर टेस्ट केली जाते. सो आत्ता दिसतंय असं की मी गृहीत धरतो की त्यांनी ग्राउंड टेस्ट अगदी चांगल्या दर्जाची केली आणि मगच त्याला फ्लाईट करण्याचा त्यांनी निर्णय घेतला असावा आणि त्यानंतर फ्लाईटच्या स्टेजमध्ये त्याच्यामध्ये पुन्हा बिघाड उद्भवला आहे की काय हे होण्याची शक्यता आहे. परंतु याच्या सगळ्या इतक्या सेट प्रोसिजर्स आहेत की त्या फॉलो न करता यांनी काही कुठे कट कॉर्नर्स करून ताबडतोब कुठल्या कमर्शियल प्रेशर्समुळे किंवा याच्यामुळे पुरेसे सुरक्षितता घेण्याच्या आधीच यांनी फ्लाईट करण्याचा प्रयत्न केलाय का, या दृष्टीने पण तिथले नियामक नक्की शोध घेतील.
अगदीच. धन्यवाद मंदारजी, तुम्ही NDTV मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांना अगदी सोप्या पद्धतीत ह्या गोष्टी समजावून सांगितल्या त्याबद्दल.